Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खडकी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये यश, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची प्रमुख उपस्थिती. नवापूर तालुक्यातील खडकी येथील शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार कार्यालयाअंतर्गत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये यश मिळवले. आदिवासी विकास विभाग मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत गौरवण्यात आले. आदिवासी विकास विभागामार्फत शासकीय व अनुदानित आश्रमशाळा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा नुकत्याच नागपूर येथे संपन्न झाल्या. यात 14 वर्ष मुली उंच उडी हेमांगी दिलीप गावित हिने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला, तर 14 वर्ष मुले 200 मीटर धावणे स्पर्धेत वृषाल कांत्या गावित याने राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला. याबाबत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार प्रकल्पाधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार, खडकी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सुनील पाटील, तसेच क्रीडा शिक्षक रोहित वळवी, शशिकांत वसावे, सोनिक गावित, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खेळाडूंचे कौतुक केले. खडकी गावातील सरपंच शिल्पा अंकुश गावित, ग्रामपंचायत सदस्य तसेच प्रतिष्ठित ग्रामस्थ यांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन राज्यस्तरीय विजेता खेळाडूंचे अभिनंदन केले. तसेच शाळेच्या वतीने ढोल, तासे, वाजंत्री व फटाक्याच्या आतषबाजी करीत स्वागत करण्यात आले. यावेळी गावातून प्रमुख मार्गाने शाळेपर्यंत राज्यस्तरीय विजेता खेळाडूंची मिरवणुकी काढण्यात आली. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्य व टाळ्यांच्या गजरात स्वागत करून आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.